नमस्कार मित्रांनो, मी sameer Pednekar माझ्या Success bagayat यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज मी तुम्हाला बांधकाम कामगारांच्या मुलींसाठी म्हणजेच मुलीच्या लग्नासाठी 51,000 रुपयाची खास भेट ही महाराष्ट्र शासनाकडून भेटणार आहे, याबद्दल आपल्याला माहिती सांगणार आहे. बघा, मी काय म्हणतो मित्रांनो, बांधकाम कामगार जेवढे असतील त्या त्यांच्या पहिल्या दोन अपत्यांना, त्यात जर एक मुली असेल आणि मुलीचं लग्न करायचं असेल तर मंडळाकडनं 51,000 रुपये त्या ठिकाणी भेटणार आहेत. आता ह्याची पूर्ण प्रोसेस कशी असणार आहे मी तुम्हाला सांगतो. नेहमीप्रमाणे आपण गुगल क्रोमला जाऊन महाराष्ट्र बांधकाम कामगार या ठिकाणी आपण सर्च करायचं आहे आणि त्या सर्च केल्यानंतर आपल्या मंडळाचं जे पेज आहे ते पूर्णपणे त्या ठिकाणी ओपन होईल आणि जेवढ्या जेवढ्या स्कीम्स आहेत महाराष्ट्र शासनाच्या आपल्या कामगारांसाठी त्या सगळ्या स्कीम आपल्याला या ठिकाणी समोर त्यामध्ये दिसत आहेत. बघा, आपण त्या स्कीम पूर्णपणे बघू शकता. पूर्णपणे सगळ्या स्कीम्स तुम्हाला या ठिकाणी दाखवलेल्या आहेत. एज्युकेशनल स्कीम्स आहे, आरोग्यासाठी सुद्धा स्कीम्स आहे, सामाजिक सुद्धा स्कीम्स त्या ठिकाणी अवेलेबल्स आहेत, हेल्थ चेकअप सुद्धा आपल्या कामगारांचं होतं. अशा सगळ्या स्कीम्स या ठिकाणी आपल्या वेबसाईट्सवर आपल्याला दाखवल्या आहेत. आपण त्या पूर्णपणे बघू शकता. घर बांधण्यासाठी सुद्धा या ठिकाणी 2 लाखाचं त्यांना अनुदान त्या ठिकाणी सुद्धा मिळतं. अशा सर्व स्कीम्स आपल्याला या ठिकाणी वेबसाईट्सवर दिसतंय आणि 51,000 रुपये हे मुलीच्या लग्नासाठी या ठिकाणी आपल्या कामगारांना मिळतंय. आपण स्क्रीनवर बघू शकता आणि त्यासाठी लागणारे कागदपत्र काय आहेत हे तुम्हाला समोर सुद्धा दिसत आहेत. आपण हे कागदपत्र पूर्णपणे बघणार आहोत आणि कागदपत्र ॲक्च्युअल नेमकी काय लागत आहेत हे आपण पूर्णपणे तुम्हाला फॉर्म ओपन करून दाखवणार आहोत. त्यासाठी आपण पहिल्यांदा क्लेम बटन या बटनावर क्लिक करायचं आहे. आपल्याला ऑनलाईन क्लेम या बटनवर क्लिक करणार आहोत. त्या ठिकाणी सिलेक्ट ॲक्शनमध्ये न्यू क्लेम आपण जर टाकलं, ते टाकल्यानंतर आपल्याला त्या कामगाराचं जो नोंदणी क्रमांक आहे तो नोंदणी क्रमांक आपण त्या ठिकाणी टाकणार आहोत. त्यानंतर तुम्हाला OTP येईल, त्या कामगाराला OTP जाईल. OTP आपल्याला टाकावं लागेल. OTP टाकल्यानंतर सबमिट करायचं आहे. थोडा वेळ OTP यायला वेळ लागतोय, पण OTP येतो. OTP आल्यावर आपण तो पूर्णपणे सबमिट करणार आणि सबमिट केल्यानंतर पूर्णपणे त्याची प्रोफाईल जी आहे ती त्या ठिकाणी कामगाराची ओपन होते. फक्त मी दाखवणार आहे कसं काय तो आपण करू शकतो ते आपण फक्त बघायचं आहे. फॉर्म आपण नाही भरायचा आहे. एक चांगलं सेवा केंद्र किंवा आमच्याकडे येऊन सुद्धा आपण तो फॉर्म पूर्णपणे भरू शकतो. फॉर्म ओपन झाला आहे पूर्णपणे, त्यामध्ये दाखवलेली आहे बघा शेवटची स्कीम्स आहे, ज्यामध्ये नोंदीत कामगाराच्या मुलीच्या लग्नासाठी 51,000 रुपये आपल्याला त्या ठिकाणी मिळत आहेत. आता ह्याला पेपर कुठचे लागत आहेत ते तुम्हाला मी सविस्तरपणे त्या ठिकाणी दाखवतोय. पहिल्यांदाच पेपर आपल्याला लागतील. हे बघा, सगळे पेपर त्या ठिकाणी आपल्याला दाखवलेले आहेत. बांधकाम कामगाराच्या एका मुलीच्या विवाह करिता स्वयं घोषणापत्र लागणार आहे. आता स्वयं घोषणापत्र मित्रांनो म्हणजेच काय असतं, तर स्वयं घोषणापत्र एक ॲफिडेविट आपल्याला घालावं लागतं. ते साध्या पेपरवरती पण चालतं. ॲफिडेविटवरती आपण तिकडे मेन्शन करणार आहोत की मला पहिलीच मुलगी आहे आणि पहिल्याच मुलीचं मी या ठिकाणी लग्न करतोय. त्यानंतर रेशन कार्डवर त्या मुलीचं नाव असणं कंपल्सरी गरजेचं आहे आणि त्या कामगाराचं सुद्धा त्या रेशन कार्डवर नाव असणं कंपल्सरी आहे. दोन्ही ठिकाणी दोघांचं पण नाव त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. तसेच मुलीचं आधार कार्ड, ओरिजिनल आधार कार्ड त्या ठिकाणी आपल्याला लागणार आहे. आणि एक झेरॉक्स काढायची आहे, झेरॉक्सवर त्या कामगाराची सही त्या ठिकाणी कंपल्सरी आहे. त्यानंतर मुलीचा जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला हा ओरिजिनल त्या ठिकाणी लागणार आहे. मुलीचा जन्म दाखला आणि शाळा सोडल्याचा दाखला त्या ठिकाणी लागणार आहे आणि त्या मुलीचं मॅरेज सर्टिफिकेट त्या ठिकाणी लागणार आहे. मित्र हो, हे सगळे पेपर्स अपलोड केल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी एक डेट घ्यायची आहे आणि डेट घेतल्यानंतर सर्व पेपर घेऊन आपल्याला कामगारांच्या ऑफिसमध्ये जावं लागतं व्हेरिफिकेशनसाठी. व्हेरिफिकेशन का करावं लागतं, कारण पेपरामध्ये काही खाडाखोड झाली आहे की नाही हे त्या ठिकाणी चेकिंग केले जाते. पूर्णपणे पेपर, ओरिजिनल पेपर त्या ठिकाणी लागणार आहेत. मी तुम्हाला सांगतो परत एकदा, सेल्फ डिक्लेरेशन, सेल्फ स्वयं घोषणापत्र कामगाराचं लागणार आहे, रेशन कार्ड, आधार कार्ड, मुलीचा जन्म दाखला आणि मॅरेज सर्टिफिकेट हे सर्व कागदपत्रे आपणास त्या ठिकाणी लागणार आहेत. मित्रो, हे पेपर आपण सबमिट केल्यानंतर आपल्याला जवळजवळ हे क्लेम सेट व्हायला 5 ते 6 महिने लागतात आणि 5 ते 6 महिन्यामध्ये आपल्याला हे सर्व पैसे आपल्या अकाउंट्समध्ये मंडळाकडनं जमा केले जातात. मित्रांनो, अतिशय महत्त्वाची अशी माहिती आहे, आपल्या सर्व कामगारांपर्यंत ही माहिती पोहोचणं गरजेचं आहे. कारण आपण बऱ्याचदा बघतो आपल्या कामगारांना आपल्या ह्या योजना पोहोचतच नाहीत आणि एवढा मोठा लाभ हा जो आहे हा आपल्या प्रत्येक महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात असलेल्या बांधकाम कामगारांपर्यंत पोहोचला पाहिजे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला आपल्या चॅनल, माझ्या चॅनलला पहिल्यांदा Subscribe करायचं आहे आणि ह्या चॅनलची जी लिंक आहेत किंवा ह्या चॅनलचे जे व्हिडिओज आहेत आपण महाराष्ट्रातील जास्तीत जास्त कामगारांपर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहेत, जेणेकरून माझे प्रत्येक व्हिडिओ त्या कामगारांपर्यंत पोहोचतील. आणि आपण हा व्हिडिओ पूर्ण शांतपणे पूर्णपणे बघितला त्याबद्दल आपलं सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद.